Paratwada police station हद्दीतील चांदूरबाजार मार्गावरील त्रिवेणी संगम जवळ चार चाकी इर्टिका कार सौदासाठी येत असल्याचे म्हणत 10 लक्ष रुपये मारहाण करत लुटमार करून लुटल्याची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी या तक्रारीचे तात्काळ गांभीर्याने दखल घेत तपास केला असता यात वेगळाच प्रकार उघडीस आला आहे. पैसे दुप्पट करण्याच्या नादात आलेल्या या व्यक्तीला लुटण्याची ही घटना समोर आली आहे. पैसे दुप्पट करून देतो या आमिषाने 6.5 लक्ष रुपये गळवून जबरदस्तीने लूट करण्यात आलेल्या टोळीचा पर्दाफाश पोलिसांनी केला आहे. पोलिसांनी या प्रकरणी शरद दिगंबर ढोके वय 53 शहापूर वरुड, लाल्या उर्फ मनोज कुमार जयस्वाल राहणार फ्रेजरपुरा amravati, निलेश देवकरण यादव राजापेठ amravati, प्रदीप रामराव वैराडे वय 47, शुभम गोपाल वैराडे वय 26 राजनापूर्णा तालुका चांदूर बाजार, तर amravati फ्रेजरपुरा येथील गोलू उर्फ जयकुमार गेडाम अशा 6 आरोपींना ताब्यात घेतले असून 2 आरोपी फरार आहेत. आरोपी करून लुटलेली रकमेपैकी 5,14,000 रुपये नगदी ताब्यात घेण्यात आली आहे. तर या गुन्ह्यात वापरलेली लाल रंगाची तवेरा MH 27 AC 6397 तथा होंडा युनिकॉर्न दुचाकी असा एकूण 10,46,000चा मुद्देमाल सुद्धा जप्त केले आहे. पैसे दुप्पट करून देण्याच्या नादात चांदूर रेल्वे तालुक्यातील सुपलवाडा निवासी सुधाकर राऊत यांनी गावातीलच सचिन ठाकरे नामक गावकऱ्याच्या सांगण्यावरून 10 लक्ष रुपये घेऊन ते निघाले होते. मात्र 3.5 लक्ष रुपये त्यांनी आपल्या भावाला परत दिले आणि 6.5 लक्ष रुपयाचे दुप्पट करण्याच्या नादात ही घटना झाली. यात ग्रामीण पोलीस अधीक्षक आणि विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमार कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी achalpur शुभम कुमार व पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात असलेल्या पोलीस पथकाने ही यशस्वीरित्या कारवाई केली आहे. अशा फसव्या आमिषीला बळी पडू नका असे आवाहनही पोलीस प्रशासनाकडून केले आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, paratwada.